मित्रांनो, घरात झालेला आहे Shoking Eviction. हा मित्रांनो, कन्फर्म बातमी समोर आलेली आहे. घरामध्ये कंटेस्टंट घराबाहेर सुद्धा आलेला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत, सूरजला पण लय मोठा झटका भेटले. तर बोलू या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. यासाठी एक विनंती, व्हिडिओला एक लाईक, चॅनल लाईक, सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, भाऊच्या धक्क्यावर आजच्या एपिसोडमध्ये निलेश घरामध्ये नाही काय भाऊचा धक्का कव्हर करणार आहेत. आणि मित्रांनो, घरामध्ये नाही का जे इविक्शन झाले ना, ते खूप मोठा Shoking Eviction आहे. कुठे ना कुठे आपला सगळा महाराष्ट्र या इविक्शन इथं नाखुश असणार आहे. हा मित्रांनो, ते कोणी और नाही बलकी आपले पॅडी दादा आहेत. हा तुम्हाला झटका लागला असेल, पॅडी दादा आता घराच्या बाहेर निघालेले आहेत. बघा मित्रांनो, घरामध्ये नाही का पॅडी दादाचं इविक्शन नक्की कन्फर्म झाले आहे. मी तुम्हाला सांगलो, कन्फर्म इविक्शन यांचे झाले. आजकीन घरामध्ये नाही काय जे निलेश आपले गेलेत ना भाऊच्या धक्क्यावर, ते वोटिंग बेसवर काढलेत की काय काय टास्क आलता हे आपल्याला माहीत नाही. मात्र मित्रांनो, जी अपडेट समोर आली ना, यांचे म्हणणं आहे की पॅडीचं घरामध्ये इविक्शन झालेलं आहे कन्फर्म. मी पण तुम्हाला सांगलो. आणखीन तुम्हाला हे पण सांगतो, आता नाही का सूरजला लई मोठा झटका भेटणार आहे. कारण याचं कारण तर तुम्हाला माहीत असेल, पॅडी दादा आणि सूरजची जे काही बॉन्डिंग होती ना घरामध्ये, एक नंबर होती. सूरजला समजून सांगणारे फक्त एकच कंटेस्टंट पॅडी दादा होते. आता समजा घरामध्ये काय फिनालेचा टास्क आला, त्या टास्कमध्ये इविक्शनचा जर टास्क आला तर सूरज आता कुठे ना कुठे एकटं पडणार आहे. यासाठी सूरजला आपण इथं धक्का लागलेला आहे. आणि मित्रांनो, पूर्ण महाराष्ट्र हे म्हणू लागले की पॅडी दादा बिग बॉस मराठीच्या फिनालेमध्ये डिझर्व करत होते. आता बघा, त्यांना वोटिंग पण बरीच भेटू लागली, वर्षाताईनं चांगली होती, तरीसुद्धा मित्रांनो इथं पॅडी दादाचं इविक्शन केलं आहे. आता आपल्याला बघायला फार मजा येणार आहे की आजच्या एपिसोडमध्ये नक्की यांचं इविक्शन का व्हायले. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, बीबी मराठी सीझन 5चा विनर कोण बनणार आहे? मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, चॅनल लाईक, सबस्क्राईब करा.